Audio Jungle. Audio Jungle.
जय हिंद मित्रांनो, माझे नाव दीक्षा उत्तम पंडित. मी राहणार राजनगर मुकुंदवाडी, छत्रपती संभाजीनगर. मी इयत्ता बारावीनंतर आर्म फोर्सेस डिफेन्स करिअर अकॅडमीमध्ये ॲडमिशन घेतले. त- माझे वडील हमाली करतात व माझी आई भाजीपाला विकते. अशा कठीण परिस्थितीमधून त्यांनी मला इथे ॲडमिशन केले, जसे की आर्म फोर्सेस डिफेन्स करिअर अकॅडमीमध्ये. व इथले संचालक आपले प्रेम पंडित सर यांनी मला खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले व अवघ्या चार मंथमध्ये माझा पहिला पहिलाच paper S S C G D त्यांनी क्लिअर करून दिला व मला पेपरमध्ये खूप चांगले स्कोरिंग आले. व तसेच आता नेक्स्ट नेक्स्ट स्टेज ग्राउंडमध्ये सुद्धा ते माझी चांगल्या प्रकारे तयारी करून घेत आहे. असे सरांनी मला खूप चांगल्यापैकी मार्गदर्शन केले व खूप चांगला त्यांचा सपोर्ट आहे. तुम्ही पण मित्रांनो एक दिवस आर्म फोर्सेस डिफेन्स करिअर academy नक्की भेट द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं नाव गणपत संजय सोनटक्के. मी राहणार मी राहणार छत्रपती संभाजीनगर. अ, तर मी अकॅडमी जॉईन केली. अकॅडमीचं नाव arm force defence career academy. तर माझी परिस्थिती इतकी कठीण आहे की नाही का, माझे पप्पा ड्रिंक करतात आणि माझी मम्मी स्वतः एकटं आहे. कष्ट करून मला इथे आर्म फोर्स डिफेन्स करिअरमध्ये सांगितलं आणि तर सर माझ्या ओळखीचे होते लहानपणापासून, त्यांनी बघितले आणि मी इथं काकाच्या ओळखीने इथे अकॅडमी जॉईन केली. आणि माझी मम्मी स्वतः इतकी कष्ट करून माझं मला व माझ्या बहिणीला आणि माझ्या भावाला इतकं कष्ट करून मला इथं आणलं आणि मला माझ्या मम्मी पप्पाचे स्वप्न पूर्ण करायचे आहे. तर जे आणि या अकॅडमी इतकी चांगली आहे की सर इथे सर व त्यांची आई आपल्याला त्यांच्या पोरापोटी व लेकरापोटी सांभाळते. आणि माझी इतकीच इच्छा आहे की नाही का ही अकॅडमी लवकरात लवकर मोठी आणि मला लवकरात लवकर ड्युटी लागू. जय हिंद.
मी निलेश गौतम दिवेकर, राहणार पुसद, जिल्हा यवतमाळ. मी या अकॅडमीमध्ये किमान चार महिन्यापासून आलेला आहे आणि मी आता सध्या जी मागची एस एस सी जी डीची जी एक्झाम होती ती क्लिअर केली आहे. त्याच्यामध्ये मला खूप चांग चांगले मार्क मिळाले आहेत. फर्स्ट अटेम्प्ट होता माझा. आणि या अकॅडमीची माहिती मी गुगलवरून बघितली. माझ्या दिदीने माझा इथं ॲडमिशन केलं आणि माझे मम्मी पप्पा हे दोन्ही पण कंपनीमध्ये काम करतात आणि ते मला शिकवतात आणि त्यांचं स्वप्न मला पूर्ण करायचं आहे. मित्रांनो, तुम्ही पण ॲडमिशन घ्या या अकॅडमीमध्ये, खूप चांगलं आहे आणि इथं जेवणाची, राहण्याची खूप चांगली व्यवस्था आहे. बस.
जय हिंद. मी वैभव परमेश्वर देशमुख, राहणार वाणी पिंपळगाव, तालुका पालम, जिल्हा परभणी. मी काही काही दिवसापासून आपलं डिफेन्सची तयारी करीत आहे, तरी काही यश मिळत नव्हतं. पर परंतु काही माझे नातेवाईक आहेत, त्यांनी अकॅडमी सल्ला दिला, त्याच्यामुळे मी छत्रपती संभाजीनगर इथे academy arm force defence career अकॅडमीमध्ये आलो. तरी इथे येऊन मी कमीत कमी तीन पेपर दिले, तरी तिन्ही पेपरमध्ये पास आहे.
Arm force defence career academy मी ॲडमिशन घेतलं. मला येऊन इथं कमीत कमी सहा सहा सात महिने होत आहे. माझं ॲडमिशन, माझं पहिलं ॲडमिशन आहे अकॅडमीमध्ये अकॅडमीमध्ये. मी दिल्ली पोलीस, एअरफोर्स आणि एस एस सी जी डीमध्ये दोन, दिल्ली पोलीस आणि एअरफोर्समध्ये तेवढे चांगले मार्क पडले नाही मला, पण एस एस सी जी डीमध्ये बरेच छान पा छान मार्क पडले. आणि आता इथून पुढं ग्राउंडची तयारी करायची आहे मला. पहिले ग्राउंड पण खूप माझं वीक होतं आणि इथं आल्यापासून माझं ग्राउंड पण खूप चांगलं झालं आहे. आणि मला इथून भरती होऊनच जायचं आहे. आई आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करायचं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद मित्रांनो, मी Prem Pandit, arm forces defence career academy संचालक, छत्रपती संभाजीनगर. एक वर्षापासून मी अकॅडमी चालवतोय. वर्षभरामध्ये बरेच विद्यार्थी माझे सरकारी नोकरीच्या मार्गापर्यंत आहेत. आतापर्यंत दोन विद्यार्थी सरकारी नोकरीला जॉईनही झालेत. नेव्ही एस एस आर मध्ये आहेत, आता चिल्का येथे ट्रेनिंग करतायत. आपल्या अकॅडमीमध्ये जेवढ्याही शासनाच्या भरत्या आहेत, दहावी आणि बारावी बेसवर निघणाऱ्या केंद्र शासन आणि राज्य शासनातल्या, जसं की केंद्र शासनामध्ये army, navy, air force, C I S F, B S F, I T B P, Assam rifle, S S F, S S B, D R D O इतर बऱ्याच जागा असतात. म्हणजे सांगता सांगता एक तास लागेल एवढ्या जागा निघतात केंद्र शासनांतर्गत दहावी आणि बारावीवर. त्याच्यासोबत सोबत राज्य शासनांतर्गत निघणाऱ्या ज्या जागा आहेत त्याही जागा अशा आहेत की जसं Maharashtra police, S R P F, वनरक्षक, आरोग्य विभाग, महानगरपालिका, तलाठी, ग्रामसेवक, त्याच्यानंतर दारूबंदी पोलीस, जेल पोलीस अशा इतर भरपूर जागा आहेत. यालाही सांगता सांगता बऱ्याच मला अर्धा ते एक तास लागेल एवढ्या जागा आहेत. तर या सगळ्या जागांची आपण तयारी करतो. आपला पहिला उद्देश असा आहे की सरकारी नोकरी, कारण सध्या हे कॉम्पिटिशनचं युग आहे, स्पर्धेचं युग आहे. स्पर्धेच्या युगामध्ये आपण स्पेसिफिकली एकच जागा धरून जर चाललं आणि त्याच्यामध्ये जर आपण कटलो तर आपला वेळ आणि पैसा दोन्हीही वाया जातं. तर सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की आपण सरकारी नोकरी या उद्देशाने जर तयारी केली तर आपण कुठे ना कुठे गव्हर्नमेंट जॉबला रुजू होऊ शकतो. तसंच त्याच्यामध्ये जसं की आपण इथून पुढे आधी दहा वर्ष आधी जर विचार केला तर बरेच मुलं विचार करायचे की मला कलेक्टर बनायचे, I P S, I S बनायचे किंवा पोलीस बनायचे, तर ते हंड्रेड पर्सेंट त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचत होते. पण आजची वेळ ही नाहीये, कारण आज कॉम्पिटिशन जास्त आहे, जागा कमी आहे. जर एका जागेसाठी कमीत कमी एक हजार ते दहा हजार विद्यार्थी येतात एका जागेसाठी, पण त्याच काळामध्ये आधीच्या काळामध्ये जागा कमी असायच्या आणि विद्यार्थी सुद्धा कमी असायचे, तर हंड्रेड पर्सेंट तिथपर्यंत पोहोचायचे. पण आज तो वेळ नाही. तर त्या प्रकारे आपल्याला सगळ्या नोकऱ्यांची तयारी करायची आहे, सगळ्या अभ्यास करायचा आणि कुठे ना कुठे आपल्या सरकारी नोकरीला रुजू व्हायचंय. आपण अकॅडमीमध्ये सगळ्या विद्यार्थ्यांचा एक शेड्यूल तयार केलेला आहे. दैनिक दैनिक जर पळायचं कसं, रनिंग कशी करायची आहे, कोणत्या वारी कोणत्या दिवसाला कुठे किती किलोमीटर पळायचंय. जसं की दर सोमवारी आपण काय करतो, त्यांची सोळाशे मीटर, पाच किलोमीटर आणि आठशे मीटरची मुलींची टेस्ट घेतो, मुलांची टेस्ट घेतो. त्यानंतर सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवारी रोजचं पाच किलोमीटर, कधी आठ किलोमीटर, दहा किलोमीटर, शनिवारी बारा किलोमीटरचा रूट असतो. त्यानंतर त्यांचं वर्कआउट कसं असते, काय असतं, हे लिखित स्वरूपात आपण त्याचं शेड्यूल तयार केलेलं आहे. म्हणजे त्यांचं शेड्यूल आहे हे बदलता कामा नये. त्यानंतर दिवसभरामध्ये सकाळी साडेचारला उठणे, सकाळी साडेचार ते पाच वाजेपर्यंत फ्रेश होणे, पाच ते साडेसात वाजेपर्यंत त्यांचं ग्राउंड चालतं. ग्राउंड झाल्यानंतर ब्रेकफास्ट करून आठ वाजता तुम्हाला ब्रेकफास्ट असते. त्यानंतर तुम्हाला नऊ वाजता असेंब्ली चालू होती. असेंब्ली दहा वाजेपर्यंत चालते. दहा ते साडेबारा वाजेपर्यंत त्यांचे केंद्र शासनाचे हिंदी माध्यमातून लेक्चर चालतात. ते लेक्चर संपल्यानंतर अडीच वाजेपर्यंत त्यांना लंच टाइम असतो. जेवण करणे, आराम करणे आणि जे काही दिवसभरातील इतर कामं असतील ते करून घेणे. अडीच नंतर साडेपाच वाजेपर्यंत त्यांचे मराठी माध्यमातून राज्य शासनाचे लेक्चर चालतात, जसे की पोलीस भरती, ग्रामसेवक वगैरे सरळ सेवाचे जे लेक्चर असतात ते. साडेपाचला ते लेक्चर सुटले की अर्धा तासाचा त्यांना ब्रेक असतो. अर्ध्या तासामध्ये त्यांना फ्रेश व्हायचंय, ग्राउंड किट घालून सहा वाजेपर्यंत ग्राउंडवर हजर राहायचंय. सहा वाजता त्यांचा शार्प ग्राउंड चालू होणार साडेसात वाजेपर्यंत. हे जे दीड तासाचं ग्राउंड आहे, हे दीड तासाच्या ग्राउंडमध्ये काही वैशिष्ट्ये आहेत. जसं की दीड तासाच्या ग्राउंडमध्ये आपण पर्सनल डेव्हलपमेंट करून घेतो विद्यार्थ्यांची. जी शारीरिक पात्रता मुलांमध्ये कम कमी आहे ती आपण त्यांच्यामध्ये भर घालतो. जसं की काही मुलांचा गोळा जात नाही, गोळ्याची स्पेशल तयारी करणे. त्यानंतर काही मुलांचं वजन खूप वाढलेलं असतं ते कमी करणे, काहींचं कमी आहे ते वाढवणे, त्यांची मसल गेनिंग करणे. काय कारण आणि त्याच्यासोबत सोबत काही विद्यार्थी असे असतात की त्याच्या जेनेटिकली घरामध्ये हाईट जास्त आहे पण त्यांची हाईट वाढत नाही, कारण काही कारणास्तव त्यांची हाईट लॉक झालेली आहे. ते हाईट खोलण्यासाठी काय एक्सरसाइज करायचे स्पेशली ते प्रयत्न करतो, कारण मुलांची हाईट ही वयाच्या बावीसव्या वर्षापर्यंत वाढते, तर आपण तो प्रयत्न शंभर टक्के करतो. त्याच्यासोबत सोबत संध्याकाळी साडेआठ ते साडेदहा पर्यंत त्यांची लॅब असते. लॅबच्या कालावधीमध्ये आपण त्याच्यामध्ये सुद्धा टायमिंग ठरवलेला आहे. सुरुवातीच्या अर्धा तासामध्ये सकाळी जे लेक्चर झाले सेंट्रलचे हिंदी माध्यमातून त्याचं रिव्हिजन करायचे, दुसऱ्या अर्ध्या तासामध्ये स्टेटचं रिव्हिजन करायचं आणि उरलेल्या एका तासामध्ये आपल्याला काय करायचंय की आपल्याकडे काही पुस्तकं आहेत राज्य शासनाचे आणि केंद्र शासनाचे, ते पुस्तकं आपल्याला कंटिन्यू वाचायचे आहेत. त्याच्यामध्ये सहावी ते बारावी पर्यंतचा सिलेबस आहे दिलेला, सहावी ते बारावी इतिहास, सहावी ते बारावी भूगोल, त्यानंतर राज्यशास्त्र, राज्यघटना, हे बरेच पुस्तकं आहेत आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर सत्तर पुस्तकं आहेत जवळपास. तर एक पुस्तक द्यायचं, दुसरं पुस्तक घ्यायचं, असं देवाणघेवाण करून टोटल सत्तर पुस्तकं आपल्याला ही वाचायची आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला हंड्रेड पर्सेंट त्यांचं बेसिक हे कव्हर होणार आहे. आणि सुरुवातीला ऍडमिशन झाल्या झाल्या दहावी नंतर जेव्हा आपल्याकडे ऍडमिशन होतं विद्यार्थ्यांचं, अकरावी आणि बारावी आपण त्यांचं ऍडमिशन घेतो. अकरावी बारावीला सायन्सला ऍडमिशन असतं. दोन वर्षामध्ये आपण अकरावी आणि बारावीच्या शिक्षणासोबत सोबत त्यांची स्पर्धा परीक्षेची तयारी करतो. म्हणजेच आपले दोन वर्ष हे वाचतात स्पर्धा परीक्षेचे. बारावी झाल्या झाल्या आपल्याकडे बारावीचं सर्टिफिकेट असतं, बारावी पासचं, आणि अठरा वर्ष पूर्ण असतात. हंड्रेड पर्सेंट आपण कुठेही कुठल्याही शासनाच्या नोकरीसाठी आपण अप्लाय करू शकतो. म्हणजेच आपले जे दोन वर्ष तयारीचे वाचतात त्या दोन वर्षाच्या कालावधी आपण ती तयारी करून घेतो. त्याच्यानंतर एक वर्ष आपण हंड्रेड पर्सेंट त्यांना भरती उतरण्यासाठी कालावधी असते आणि मुलं तीन वर्षामध्ये भरती होतात, रुजू होतात. सुरुवातीला ऍडमिशन झाल्या झाल्या आपण काय करतो, त्यांची बेसिक बॅच चालवतो एक दोन महिना. दोन महिन्याच्या बेसिक बॅचेसमध्ये आपण काय करतो, त्यांची बेचे पाढे पाठांतर करून घेणे, वर्ग, वर्गमूळ, गणिताचा जेवढाही बेसिक आहे, गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी, लसावी, मसावी, ह्या सर्वांचा एक बेसिक प्लॅटफॉर्म तयार करतो. त्यांचे जे काही ग्रामर असेल, हिंदी, मराठी, इंग्रजीचं ग्रामर त्यांचं कव्हर करतो. आणि तिथून पुढे आपण काय करतो, त्यांची जे मेन सिलेबस आहे तो चालू करतो. मेन सिलेबस चालू झाल्यानंतर आपण दर आठवड्याला त्यांचे सिलेबस वाईज, टॉपिक वाईज त्यांची परीक्षा घेतो, सराव परीक्षा घेतो. सराव परीक्षेचा उद्देश असा असतो की सराव परीक्षा घेताना की स्पर्धा परीक्षेला विचारण्यात येणारे प्रश्न कसे असतात, कोणत्या लेवलचे असतात, कशा पद्धतीचे विचारले जातात, गणित कसे असतात, गणिताला किती वेळ द्यायचा, बुद्धिमत्तेला किती वेळ द्यायचा, व्याकरणाला किती वेळ द्यायचा आणि जीकेला किती वेळ द्यायचा, या पद्धतीने आपल्याला ती वेळेचं टायमिंग कळतं किंवा पद्धत कळते आणि मुलांनाही कळून जातं की या पद्धतीचे प्रश्न आहेत तर असा अभ्यास करायचा, या लेवलचा अभ्यास करायचा. तर अशा पद्धतीने आपण हंड्रेड पर्सेंट त्यांची तयारी करून घेतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं की खूप कमीत कमी फीसमध्ये जी बॅच बाहेर बऱ्याचशा क्लासेसमध्ये तीन लाख चार लाख रुपये फीस आहे, तीच बॅच मी खूप कमीत कमी म्हणजे तो मुलगा भरती झाल्यानंतर त्याची एक महिन्याची पगार असेल एवढ्या फीसमध्ये मी त्या मुलांना तीन वर्ष सलग शिकवतो आणि शंभर टक्के नोकरीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. आणि माझा उद्देश आहे की गोरगरीब विद्यार्थी माझ्याकडून भरती झाले पाहिजे आणि शंभर टक्के सगळे भरती झाले पाहिजे. धन्यवाद. एकदा माझ्या अकॅडमीला भेट द्या आणि ऍडमिशन घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.